राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शाळा सुरू करण्याबाबत काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
शाळा सुरू करण्याच्या बद्दल मुख्यमंत्री महोदयांनी काल त्यांच्यासमोर फाईल आली होती. मागं नेहमी ते म्हणायचे की ह्याबद्दल टास्क फोर्सशी चर्चा करून आपण निर्णय घेऊ. त्यांनी टास्क फोर्सशी चर्चा केली, त्यांनी इतर पण सगळ्यांशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर सोमवारी चार तारखेपासून शाळा सुरू करण्याच्या बद्दलचा निर्णय, पण ती शाळा सुरू करत असताना टीचिंग नॉन टीचिंग स्टाफनी दोन्ही पण व्हॅक्सिन घेतलेले असले पाहिजेत अशा प्रकारचं बंधन आहे. काही नियमावली शिक्षण विभागाने ठरवलेली आहे, त्या नियमावलीचं पालन करायचं.
तर यावरती पुण्यातल्या विद्यार्थ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्याही त्याही ऐकूयात.
चार ऑक्टोबरपासून शाळा सुरू व्हायला हव्यात, कारण की दोन वर्ष आम्ही आमच्या मित्रमैत्रिणींना भेटलो नाही आहे आणि व्हर्च्युअल स्कूलमध्ये जास्ती काही कळत पण नाही, कारण की काहीच ॲक्टिव्हिटीज हो होत नाहीत. त्यामुळे प्रॅक्टिकल बेस्ड काहीही कळत नाही आम्हाला आणि स्टुडंट्स पण टीचर्सना रिस्पॉन्स देत नाहीत जास्ती. इस्पेशली ओल्ड ज्या टीचर्स आहेत त्यांना स्टुडंट्स रिस्पॉन्ड नाही करत आणि त्यांना टेक्नॉलॉजी पण यूज नाही करता येत टीचर्सना. आणि जर टीचरनी एखादा क्वेश्चन एका पर्टिक्युलर मुला मुलाला विचारला विचारला आणि त्याला येत नसलं तर they just ignore, ते ऐकत नाहीत टीचर्सचं. तर तर तो एक प्रॉब्लेम आहे.